दैविक हॉटेल मुळे कल्याण नगर बस प्रवासी संतापले कल्याण नगर महामार्गालगत असलेल्या महाराष्ट्र शासनाने अधिकृत थांबा म्हणून मोरोशीजवळील जवळील दैविक हॉटेलची निवड केली आहे कल्याण तारकपूर बस उशिरा निघाल्यामुळे कंडक्टर व वा वाहन चालक आणि प्रवासी प्राईम हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी थांबले असता काही वेळात दैविक हॉटेलजवळ बस पोहोचताच एस टी महामंडळच्या अधिकाऱ्यांनी बस थांबवली आणि अधिकृत असलेल्या दैविक हॉटेलमध्ये का थांबले नाही असा जाप विचारला असता वाहन चालकाबरोबर हुज्जत घालत जवळपास अर्धा तास बस थांबवली वाहन चालकाला एक हजार रुपयाचा मेमो दिला अगोदरच बस उशिरा त्यात अजून अर्धा तास यामुळे बसमध्ये असलेले प्रवासी चांगलेच संतापलेले पाहायला मिळाले एसटी महामंडळाने अधिकृत म्हणून दैविक हॉटेलची निवड केली आहे आणि हॉटेल चालकाने सांगितल्यानुसार एस टी महामंडळाला तीन लाख रुपयाचं टेंडर भरलं असून देखील एस चालक अधिकृत थांबा ठिकाणी थांबत नाहीत प्रवाशांनी सांगितलेल्या माहितीनुसार देवी हॉटेलमध्ये व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी एम आर पीपेक्षा जास्त रक्कम आकारली जाते किचनची देखील दुरवस्था झाली आहे असे ग्राहकांचे म्हणणे आहे यामुळे इतर बस चालक या ठिकाणी थांबायला टाळाटाळ करतात काही दिवसांपूर्वी देखील बोरिवली पैठण बसमधील प्रवासी आणि हॉटेल चालकामध्ये बाचाबाची झाली होती कल्याण तारकपूर गाडी अर्धा तास थांबल्यामुळे बसमधील गरोदर महिला प्रवासी व ज्येष्ठ नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला आहे आज मी कल्याण मोरबाड हायवेलगत असलेल्या टोकवड्या परिसरात एक दैविक हॉटेल म्हणून हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये मागील काही दिवसापूर्वी बोरवली पैठण या बसमध्ये देखील असाच गोंधळ उडला होता या ठिकाणी जे ग्राहक आहेत ग्रा ग्राहिक ग्राहक येतात हॉटेलमध्ये तिथं खूप दयननीय अवस्था आहे किचनची देखील खराब अवस्था आहे त्यामुळे त्या, त्या ठिकाणी खूप गोंधळसुद्धा झाला होता तर आज हे कल्याण <गयाँ> तारापूर अशा बसमध्ये मी प्रवास करत होतो तर ती गाडी लेट झाल्याने व ड्रायव्हर व प्रवाशांना भूक लागल्यामुळे ती गाडी अधिकृत थांब ठिकाणी थांबवता काही वीस मिनटं अगोदरच गाडी थांबवली गेली व पुढे दैविक हॉटेल जे हॉटेल महाराष्ट्र शासनाने अधिकृत म्हणून थांबा दिलेला आहे त्या ठिकाणी एस टी कर्म पोलीस एस टी कर्मचाऱ्याचे अधिकारी त्याच गाडी उभे होते आणि त्यांनी कल्याण तारापूर तारकपूर या गाडीला अडवलं आणि त्यानंतर तुम्ही दैविक हॉटेल या अधिकृत थांबल्यावर का नाही थांबवली यामुळे ड्रायव्हरला हजार रुपये मेमो देण्यात आला आणि जवळपास अर्धा तास ही गाडी थांबवण्यात आली आणि आमच्या बसमध्ये काही पेशंट देखील होते घरोदरी महिला देखील होत्या आणि जवळपास काही लोकांना मौकीला देखील जायचं होतं अर्धा तास तिने आमची गाडी थांबवली त्यामुळे प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागला एकतर ज्या हॉटेलवर गाड्या थांबत नाही ज्या बस थांबत नाही साहजिकच त्या हॉटेलमध्ये काहीतरी कमी असावी किंवा डबल रेट असावे किंवा तेथील त्या ठिकाणी स्वच्छतागृह व्यवस्थित नसेल या त्या ठिकाणी किचन बरोबर नसेल तर माझ्या सरकारला हेच विनंती आहे आणि बस डेपोला देखील हीच विनंती आहे की एकतर तुम्ही हॉटेलची सहानिशा करा किंवा दुसरं हॉटेल पर्याय म्हणून द्या नाहीतर असं करा की हॉटेलच तुम्ही देऊ नका ओपन ठेवा असं माझं विनंती यामुळे प्रवाशांचे देखील हार होतात आणि बिचाऱ्या ड्रायव्हरचं देखील नुकसान आज जवळपास अर्धा घंटा गाडी कल्याण नगर गाडी थांबवण्यात आली अर्धा तास गाडी आहे त्यात गव्हर्नमेंटचे यांचे आहे गाडी थांबवशील धाबा जैविक धाबा म्हणून आहे त्या ड्रायव्हरनी पाठीमागे गाडी थांबवली अर्धा तास शिवसेना म्हणून लवकर निघावं म्हणून यांनी इथे येऊन चेकिंग चालू केली चेकिंग चालू करत असताना ड्रायव्हरला त्यांनी थोडा त्रास पण दिला आणि त्याच्यात प्रवाशांना अजून याचमध्ये गरम झालं आम्ही ते किचन बिचन बघितलं त्या किचनमध्ये चांगली सोय नाही नीट प्रवाशांना त्याचे हाल होणार आणि जी वस्तू पाच रुपयाची आहे ते दहा ते पंधरा रुपयाला विकतात मग याच्यात प्रवाशांचे हाल होतात एखादा गरीब जर प्रवासी असेल त्याला एखादा वेपर जर घ्यायचा असेल त्याच्या मुलासाठी घ्यायचं असेल ते हात मुलगा करतात त्या मुलाला ते घेऊनच द्यावं लागतं त्या प्रवाशाकडे पैसे खिशात आहे की नाही आहे हे जबाबदार सर्व सरकार आहे याला जबाबदार फक्त सरकार आहे दुसरं कोणी नाही त्याच्यामुळे आता सिद्धा पाहिलं आधीच अर्धा तास आणि त्याच्यातून अजून अर्धा तास गाडी उशिरा झालेली आहे आपली